नमस्कार मित्रांनो, pm kisan योजनेच्या 16व्या हप्त्यासंदर्भात आणि नमोच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भात मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, pm kisan योजनेचा 16वा हप्ता आणि नमोचा दुसरा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हो मित्रांनो, शासनाकडून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर 16वा हप्ता आणि नमोचा दुसरा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही हे पण जाहीर केले आहे. तेव्हा मित्रांनो, या pm kisan योजनेचा 16वा हप्ता आणि नमोचा दुसरा हप्ता कधी वितरित केला जाणार आहे आणि तुम्हाला मिळेल की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, शासनाच्या या अधिकृत पोर्टलवर घोषणा करण्यात आली आहे. तेव्हा सर्वात आधी कोणत्या शेतकऱ्यांना 16वा हप्ता मिळणार नाही आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळेल हे जाणून घेऊया आणि त्यानंतर हप्ता कधी वितरित केला जाईल ते जाणून घेऊया. इथे बघा, स्पष्ट सांगले आहे, ज्या शेतकऱ्यांची ई-केवायसी झाली आहे त्या शेतकऱ्यांना PMचा 16वा हप्ता आणि नमोचा दुसरा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी 16वा हप्ता वितरित होण्याआधी आपली ई-केवायसी केली नाही त्यांना PM किसानचा व नमोचा दुसरा हप्ता मिळणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, आता 16वा हप्ता कधी वितरित केला जाईल ते पहा. या ठिकाणी स्पष्ट सांगले आहे, pm kisan योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या चालू महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल अशी माहिती इथे कृषी आयुक्तालयाने दिली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तारीख दिलेली नाही, परंतु मिळालेल्या माहितीनुसार 27 किंवा 28 फेब्रुवारीला हप्ता वितरित केला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ई-केवायसी झाली आहे, त्याचबरोबर आधार संलग्न झाले आहे, तसेच भूमी अभिलेख नोंद अद्ययावत झाली आहे, अशा शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा 16वा हप्ता आणि नमोचा दुसरा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाची ई-केवायसी बाकी असेल तर 21 फेब्रुवारी पर्यंत या विशेष अभियानाअंतर्गत करून घ्या. मित्रांनो, pm kisan योजनेच्या 16व्या हप्त्यासंदर्भात आणि नमोच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भात अशी ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.